नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. जिरं चांगलं बघा भाजलं गेलेलं आहे. एक मिडियम आकाराचा कांदा आणि कांदा काय करायचा चांगला भाजून घ्यायचा. कांदा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये बघा लसूण आणि हिरवी मिरची पोपटी कलरची आहे बरं का. लसणाच्या सात पाकळ्या आहेत त्या आणि तीन लांबड्या कलरच्या पोपटी कलरच्या मिरच्या आहेत, म्हणजे कमी तिखटवाल्या. तिखटवाल्या जरी टाकल्या तरी चालेल. आता ह्याला काय करणार आहे, दोन मिनटं चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकणार आहे एक टोमॅटो आणि ते पण आपल्याला एक दोन ते तीन मिनटं मिडियम गॅसवर परतून घ्यायचं. दोन मिनटं मिडियम गॅसवर बघा टोमॅटो परतून घेतलेला आहे. ह्याला ना हिरवीच मिरची टाकायची बरं का, लाल मिरची पावडर वगैरे टाकू नका, त्यामुळे काय होतं चव छान येते. तर ह्याच्यात टाकायचे चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेते. मीठ टाकल्यानंतर मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये बघा मीडियम आकाराचे दोन वांगे एकदम बारीक कापून घेतले ते अशा पद्धतीने बघा कापून घेतली होती, पाण्यामध्येच ठेवली होती आणि नंतर मग मी चाळणीत वतून घेतली. जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा ती चाळणीमध्ये वतून घ्यायची. छान असं बघा मिक्स केलेलं आहे. आता यांना काय करणार आहे, गॅस मी तुम्हाला दाखवायसाठी बारीक केला होता, बारीकच गॅस आहे. गॅस काय मी बिलकुल वाढवलेला नाहीये, वाढवला तर चालेल. एक दोन ते तीन मिनिटासाठी मी एक वाफ काढून घेणार आहे. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं एक दोन मिनिटं फक्त मिक्स करून घेऊया, कारण बारीक वांगी अशी कापली की नाही की शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजली जातात. आता ह्याच्यात टाकणार एक छोट्या आकाराची मेथीची जुडी, देठं पण घेतलेली आहेत बघा, दिसत असतील बारीक बारीक. तुम्हाला हवं असेल तर मेथी तुम्ही कापून पण घेऊ शकता बरं का. मी अशीच घेते, म्हणजे खुडून घेतलेली मला आवडते तर मी खुडून घेते, तुम्ही कापून घेऊ शकता. आता याला काय करते, गॅस केलेला आहे मिडियम आणि ह्याला चांगलं परतून घेते एक दोन मिनिटासाठी फक्त. दोन मिनटं फक्त मिक्स करून घेतलेलं आहे, परतून पण नाही, मिक्स करून. आता ह्याच्यासाठी माहिती आहे का, मेथीची एखादी मोठी जुडी जरी असली जरी घेतली तरी पण तुम्ही चालू शकताय. ही छोटी जुडीच घेतली होती. मेथीच्या तर एवढ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण जे आता असे मी दाखवते ना, तुम्ही एकदा असे जरूर करून बघा. शेंगदाणे बघा मी खरपूस भाजले होते ना, असे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, तुम्हाला जर शेंगदाण्याचं नसेल टाकायचं तरी पण चालू शकते, म्हणजे असं नाही आहे की टाकलंच पाहिजे. आता ह्यांना मिक्स करून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट किती होतं तर ह्या चमच्याच्या मापाने एक चमचा होतं, थोडंसं कमी टाकलं तरी चालेल, जास्त बारीक नाही कुटायचं, मोठं मोठं कुटायचं.
एकदम गॅस आता मी बारीक करणार आहे, जास्त असा मोठा ठेवणार नाही. बारीक गॅसवर चांगलं होतं. आणि अशा भाज्या जेव्हा आपण करतो ना तर लोखंडाच्या तव्यात जर केलं तर एकदम छान होते. पण खूप कमेंट येतात की आमच्याकडं नाही आहे, आमच्याकडं नाही आहे, तर मी आता कमी दाखवते म्हणजे लोखंडी तवा. तर असं कढईमध्ये करायचं, गॅस बारीक करायचा. आपलं बघायचं कधी पण पातळ असेल जाड असेल तर त्याच्या हिशोबा हलवायचं. बारीक गॅसवर केल्यावर अजिबात खाली लागत नाही, अंदाजानं हलवायचं. आता दोन मिनटासाठी झाकण ठेवते म्हणजे आपले चांगलं मस्त वाफलून निघेल. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं तर अशी वाफ जी असते ना त्याचं पाणी बघा होतं हे असं, मग ते भाजीमध्ये पडतं, खाली वगैरे बिलकुल लागत नाही बघा. आता ही जी देठं असतात का नाही ही चांगली शिजतात बघा. ही जी मी घेतलेली आहे आता दिसत असेल तुम्हाला ह्याच्यामध्ये अशी थोडी मोठी मोठीच बी अशी केलेली, हातानं खुडते ना भाजी, मग अशी भाजी कशी खुडायची ती पण दाखवली. तुम्ही अशी कधी खुडून भाजी करता का कापून करता मला जरूर कमेंट करून सांगा. आणि ही जी मी बनवली ना रेसिपी एकदा खरंच जरूर करून बघा बरं का. त्या उन्हाळ्याच्या दिवसात ना जेवण जात नाही ना तर असं काहीतरी चटपटीत मस्त एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.